नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजच्या एका नवीन सुंदर विषयाला सुरुवात करते. आपलं हे जे चॅनेल आहे त्या चॅनेलचं नाव आहे पूनम रेमेडीज. हे मराठी हक्काचं चॅनेल आहे आपलं, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि ऑलची घंटी देखील दाबा की ज्यामुळे नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओ ज्या ज्या वेळेस मी अपलोड करेन त्या त्यावेळेस त्या व्हिडिओची लिंक सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही माझा व्हिडिओ कधीही मिस करणार नाहीत. चला तर मग विषयाकडे वळूयात. आपल्या घरातील दारिद्र्य जर तुम्हाला नष्ट करायचं असेल, आर्थिक तंगी दूर व्हावी असं जर वाटत असेल, भरपूर धनधान्य, पैसा, संपत्ती आपल्याकडे आकर्षित व्हावी, माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्याही घराला लाभावा असं जर वाटत असेल तर फक्त ही एक गोष्ट करायला सुरुवात करा. हे एक काम करायचं आहे की ज्यामुळे दारिद्र्याचा नाश होतो, घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, वैभव हे वाढीस लागतं, घरात आनंदी वातावरण निर्माण होतं, घरामध्ये सुख समाधान वाढतं. तर अशी कोणती गोष्ट आहे जाणून घेऊयात. प्रत्येक शुक्रवारी आपल्याला प्रथम तर आपल्या घरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे तिला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर अतिशय उत्तम, आणि नसेल तर तुम्हाला अजून एक उपाय सांगते. एक छोटासा गल्ला घ्या, तो पिवळ्या रंगाचा असावा आणि त्या गल्ल्यामध्ये प्रत्येक गुरुवारी फक्त दहा रुपये टाकायला सुरुवात करा. न चुकता दहा रुपये किंवा अकरा रुपये किंवा एकवीस रुपये जे तुमच्याकडे असतील ते टाकायला सुरुवात करायची आहे. एका वर्षानंतर तो जो गल्ला आहे तो फोडायचा आहे. लक्षात ठेवायचा आहे किती तारखेपासून आपण हा गल्ला सुरू केलेला होता. एका वर्षानंतर तो गल्ला फोडायचा आणि नंतर त्या गल्ल्यातून जेवढे पैसे येतील त्या पैशातून आपल्याला श्रीयंत्र घ्यायचं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, हा गल्ला <clears throat> खरंच लवकर भरतो आणि मी सुद्धा अशाच प्रकारे म्हणजे अतिशय मीडियम परिस्थिती होती माझी पहिली. अशी कोणतीही वस्तू नव्हती की अगदी पाचशे रुपयाची जरी असली तरी मी पटकन घेऊ शकेल. मात्र जसं मला हा उपाय कळाला आहे की नाही तेव्हापासून मी हाच उपाय करते. कोणतंही देवाचं कार्य असो, म्हणजे तसं तर बघा आपण जर दिवसात शंभर रुपये जर कमवले तर त्यातील दहा रुपये हे देवाचे असतात, कारण त्याने आपल्याला हा देह दिलेला आहे. आपले हे हात, पाय, बुद्धी जी काही आहे ती देवाची देणगी आहे आणि त्यानं आपल्याला बुद्धी दिलेली आहे, म्हणून आज आपण कष्ट करत आहोत आणि आपण तो पैसा कमवण्याचं पात्र ठरलेलो आहोत. हे कधीही विसरायचं नसतं की आपल्याकडे जे काही आहे ते देवानं दिलेलं आहे, आपलं असं काही सुद्धा नाही. हे जे सगळं आहे ते फक्त आणि फक्त देवाची कृपा आहे. असं ज्यावेळेस तुम्ही धरून चालायला सुरुवात कराल त्यावेळेस तुमची सुद्धा प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर बघा मग तुम्ही आता दिवसाचे किती कमवता हे वैयक्तिक तुम्हाला माहिती असणार आहेत. जर तुम्ही दिवसाचे अडीचशे रुपये कमवत असाल तर दिवसाचे पंचवीस रुपये हे देवाचे आहेत हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे तुम्हाला प्रति गुरुवारी गल्ल्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात करायचे आहेत. मी उदाहरण म्हणून दहा रुपये सांगितलेले आहेत, मात्र तुम्ही अशा प्रकारे जर व्यवस्थित अगदी प्रामाणिकपणे, जसं आपण मराठी शाळेत होतो त्यावेळेस आपण आपली हाजरी व्यवस्थित प्रामाणिकपणे द्यायचो, त्याप्रमाणे तुम्ही जर प्रामाणिकपणा देवाविषयी दाखवलात तर नक्कीच देवसुद्धा तुम्हाला भरभरून देतो. कारण ह्या सृष्टीची रचनाच अशी आहे की जे आपण इतरांना देतो ना ते दहा पटीनं आपल्याकडे येतं. इतरांना जर तुम्ही प्रेम दिलं तर तुमच्याकडे प्रेम येणार आहे. इतरांना जर तुम्ही द्वेष दिला, मत्सर दिला, शिवीगाळ केली तर ती सुद्धा तुमच्याकडे दहा पटीने पाठीमागे येणार आहे. कोणाच्या रूपात येईल हे सांगता येत नाही, मात्र ते तुमच्याकडे पाठीमागे येणार आहे. त्यामुळे सर्वस्वी तुमच्या हातामध्ये आहे की तुमचं कर्माचं ओझं जड करायचं आहे की हलकं करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक गल्ला करायचा आहे आणि नंतर एका वर्षाने फोडायचा आणि त्यातून श्रीयंत्र घ्यायचं. मग ज्यांच्याकडे आत्ता श्रीयंत्र नाही त्यांनी लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या सोबत ही जी आहे मी जी सेवा सांगणार आहे ती करायची आहे. आणि ज्यांच्याकडे मूर्ती सुद्धा नाही अशांनी एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी चांगली मोठी असावी, टणकदार असावी आणि त्याच्यावरती हिरव्या पेनाने चोवीस हा आकडा लिहायचा आहे. आणि नंतर त्या सुपारीला श्रीयंत्राला किंवा मग तुमच्याकडे मूर्ती असेल त्याला अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक शुक्रवारी सकाळचा घालायचा आहे. अभिषेक घालत असताना एकतर तुम्ही श्रीसूक्त म्हणत अभिषेक घालू शकता किंवा मग ओम श्रीम श्रीये नमः, लक्षात ठेवा मंत्र ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक कशाने घालावा? तुम्ही साध्या पाण्याने घालू शकता, गाईच्या दुधाने घालू शकता, पंचामृताने घालू शकता, फक्त मधाने घालू शकता, डाळिंबाच्या रसाने घालू शकता, उसाच्या रसाने घालू शकता. बरेच अभिषेक आपल्या शास्त्रामध्ये आहेत की ज्याने तुम्ही अभिषेक घालू शकता. आता हे तुमच्या मनावरती राहणार आहे की तुम्ही कशाने अभिषेक घालायचा आहे. मात्र हे अभिषेकाचं जे पाणी आहे ते अजिबात फेकून द्यायचं नाही. घरातल्या प्रत्येकाला तीर्थ म्हणून द्यायचं आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. घरातील बाहेर लोकांना अजिबात द्यायचं नाही. अभिषेक घालून झाल्यानंतर व्यवस्थित धुवून पुसून ही मूर्ती घ्यायची आहे. जे काही घेतलं असेल तुम्ही, श्रीयंत्र असो, मूर्ती असो किंवा सुपारी असो, व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायची आहे. श्रीयंत्र असेल तर एका प्लेटमध्ये ठेवा, मूर्ती असेल तर तुम्ही साहजिकच वस्त्र ज्या ठिकाणी तिचं स्थान आहे माता लक्ष्मीचं त्या ठिकाणी तुम्ही ठेवून देऊ शकता.
आता हे ठेवल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल, बघा जर तुम्हाला शक्य असेल तर ती सुपारी सुद्धा तुम्ही प्लेटमध्ये घेऊ ठेवू शकता आणि मूर्ती सुद्धा तुम्ही प्लेटमध्ये ठेवू शकता आणि त्याच्यावरती करायचं आहे कुंकुमार्चन. आता हे कुंकुमार्चन करत असताना लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करण्याची मुद्रा ही आहे, लक्षात ठेवा, ही आहे मुद्रा, मयूर मुद्रा करायची आहे तुम्हाला कुंकुमार्चन करण्यासाठी. आणि हा जो अंगठा असतो तो अंगठा देवीच्या साईडला झाला पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीने अशा पद्धतीने तुम्हाला हळूच कुंकू सोडायचं असतं. पण ज्यावेळेस तुम्ही पाच बोटांनी कुंकुमार्चन करता त्यावेळेस कोणताही मंत्र सॉरी कोणताही नियम लागू होत नाही. तुम्ही डायरेक्ट असं कुंकू उचलू शकता आणि असंच अर्पण करू शकता, असं असं काही हात करण्याची गरज नाही. मात्र ज्यावेळेस तुम्ही मयूर मुद्रा करता त्यावेळेस हा जो अंगठा आहे तो सुपारीच्या बाजूला झाला पाहिजे किंवा श्रीयंत्राच्या बाजूला झाला पाहिजे, जी मूर्ती घेतली असेल त्या बाजूला झाला पाहिजे हा अंगठा, याचं लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करणं गरजेचं आहे. मग तुम्ही निवडा की तुम्हाला कोणती जी पद्धत आहे ती सोयीस्कर वाटेल. काही महिलांना कुंकुमार्चन करणं अतिशय अवघड वाटतं, मात्र कुंकुमार्चन करणं अतिशय गरजेचं असतं, कारण ज्यावेळेस कुंकुमार्चन करता आणि ते जे कुंकू असतं ते घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं जर लावायला सुरुवात केली तर त्याच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल व्हायला सुरुवात होतात. अगदी तुमची मुलं अभ्यासाला ज्यावेळेस बसतात त्यावेळेस त्यांच्या कपाळी हा या कुंकवाचा टिळा लावायचा असतो. यामुळे मुलांची एकाग्रता वाढते, मुलांचा अभ्यास चांगला व्हायला सुरुवात होतो. पतीला जर तुम्ही लावलं तर त्यामुळे त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांना उन्नती लाभते, त्यांच्या कार्यक्षेत्र जे आहे तो वाढायला, विस्तार व्हायला मदत होते. त्याचबरोबर ज्यावेळेस हे कुंकू तुम्ही स्वतः लावता त्यावेळेस तुमच्या सौभाग्याचं रक्षण ही साक्षात तुमची कुलदेवी करायला सुरुवात करत असते. त्यामुळे कुंकुमार्चनचं महत्त्व हे जास्त आहे, तर नक्कीच करा. नाही जमलं काही हरकत नाही. तुम्हाला दुसरी अजून एक सेवा सांगते, ती म्हणजे कनकधारा स्तोत्र. प्रति शुक्रवारी तुम्हा तुम्हाला अकरा वेळेस कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि अकरा वेळेस कनकधारा कनकधारा स्तोत्र म्हणत असताना अतिशय मन शांत ठेवून हे कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. आता हे कनकधारा स्तोत्र कुठं मिळेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता किंवा यूट्यूबला लावून देऊ शकता, एखाद्या वहीमध्ये लिहून काढू शकता की ज्यामुळे तुम्हाला हे पाठ होईल आणि नंतर तुम्हाला हे म्हणायला सुरुवात करायची आहे. ज्या महिलांचं शिक्षण झालेलं नाही त्यांनी यूट्यूबला लावा आणि शांत बसा, पूर्ण मन चित्त हे त्या अक्षर शब्दांच्या वरती राहू द्यात, म्हणजे कनकधारा स्तोत्र तुमच्या देखील पाठ होईल. त्याचबरोबर रोजच्या रोज अकरा वेळेस तुम्ही श्रीसूक्त सुद्धा म्हणू शकता. रोजच्या रोज म्हणू शकत नसाल तर प्रति शुक्रवारी म्हणायला सुरुवात करा, यामुळे देखील खूप छान अनुभव यायला सुरुवात होतो. सगळ्यात प्रभावी सेवा लक्ष्मी प्राप्तीची म्हणायला गेलं तर ती म्हणजे एकवीस दिवसांची असते. एकवीस दिवस तुम्हाला काय करायचं असतं, कोणत्याही शुक्रवारी संकल्प सोडायचा आहे. पौर्णिमेला सोडू शकता किंवा एखाद्या शुक्रवारी सोडू शकता. संकल्प कसा करावा हे जर माहीत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं विचारा, म्हणजे मी त्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ नक्कीच करून दाखवेन प्रत्यक्षात संकल्प कसा सोडतात, कसा करतात त्याबद्दल. तर संकल्प करायचा आहे आणि नंतर सुरुवात करायची आहे. हे एकवीस दिवस पूर्ण होत असताना आधीमध्ये जर पिरियड आले, सुतक आला, विटाळ आला तर अशा वेळी तुम्हाला ते दिवस स्किप करायचे आहेत आणि नंतर पुढचे दिवस कंटिन्यू करायचे आहेत. मागचे किती दिवस झालेले आहेत, दोन दिवस, तीन दिवस, पाच दिवस, ते लक्षात ठेवायचं आहे आणि तिथून पुढचे दिवस काउंट करायचे आहेत. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, कोणती सेवा, तर पहिल्यांदा आपल्याला श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तो एक माळ जप करायचा असतो. नंतर विष्णू गायत्री मंत्र एक माळ करायचा असतो. विष्णू गायत्री झाल्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ करायचा असतो. नंतर कुबेराचा जो मंत्र आहे तो एक माळ करायचा असतो. आता हे सगळे मंत्र स्वामी समर्थ नित्यसेवा हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये चौतीस चौतीस पस्तीस छत्तीस अशा पान नंबरवरती आहे, तर तुम्ही ते पुस्तक घेऊ शकता. श्रीसुक्त सुद्धा त्यामध्ये आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र सुद्धा त्यामध्ये आहे, बरीच सेवा करण्यासारखं त्यामध्ये आहे. त्याचबरोबर ही सेवा करून झाली की तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे मंत्र म्हणून झाले की एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळेस श्रीसुक्त म्हणायचं आहे. ही सेवा एकवीस दिवस करायची आहे. संकल्प सोडताना तुम्हाला किती रुपयांची गरज आहे, तुमच्यावरती आता सध्या संकट काय आहे आणि तुम्ही त्या संकटातून कसे बाहेर पडणार आहात, त्याचा मार्ग तुम्ही कोणता निवडला आहे हे देखील देवाला सांगायचं असतं आणि नंतर आपल्याला तो संकल्प करायचा असतो. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ज्या दिवशी एकविसावा दिवस असेल त्या दिवशी तुम्ही कोणत्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिची खण नारळाने साधी ओटी भरू शकता. जर एखाद्या मंदिरामध्ये जाऊ शकत नसाल तर तुम्ही तुमच्याच देवघरामध्ये ओटी भरू शकता आणि नंतर ती जी ओटी आहे ती ज्यावेळेस तुम्ही कुलदेवीला जाल त्यावेळेस हे साहित्य नेऊन तुम्ही तिथे देऊ शकता किंवा मग घरात सुद्धा तुम्ही अगदी तुमच्यासाठी सुद्धा ब्लाऊज पीस शिवू शकता आणि तो तो जो नारळ तुम्ही देवीला ओटीच्या द्वारे अर्पण केलेला होता तो नारळ वाढवून म्हणजेच फोडून तुम्ही त्याचे मोदक वगैरे काहीही करून खाऊ शकता. ही सुद्धा सेवा अतिशय अप्रतिम आहे. फक्त एकवीस दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यातील पंच्याहत्तर टक्के प्रश्न जे आहेत आर्थिकचे ते मार्गी लागलेले असतात. या सेवेमुळे फक्त आर्थिक परिस्थिती सुधारते. मी अगोदरच सांगते, या सेवेमुळे फक्त आर्थिक परिस्थिती सुधारते, धनधान्य, पैसा, वैभव जे काही हवं आहे ते मिळतं आणि एकंदरीत वातावरण शांत राहण्यासाठी नक्कीच शब्दांच्या वरती नियंत्रण असेल, आपल्या तोंडावरती नियंत्रण असेल तर नक्कीच वातावरण घरातलं शांत राहायला सुरुवात होतं. तरी देखील वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर घरातील वातावरण शांत कसं ठेवावं याच्यासाठी सुद्धा मी व्हिडिओ करेन, तुम्ही तो देखील व्हिडिओ नक्की पहा. झालेली सर्व सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर एक वेळेस आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.